रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
तळोदा तालुक्यातील रांझणी, चिनोदा, प्रतापपूर परिसरात 30 ऑक्टोबर व दिनांक 1 नोव्हेंबर रोजी पुन्हा आलेल्या अवकाळी पावसामुळे सोयाबीन पिकाचे मोठे नुकसान झाले असून सोयाबीन पिकाला शेतातच कोंब फुटले आहेत, तर काही ठिकाणी पीक पाण्याखाली गेले असून त्याची काढणी करता येणार नसल्याचे चित्र आहे. काढणी केलेल्या सोयाबीन पिकांची गुणवत्ता घटली असल्याने एकरी उत्पन्नात मोठी घट तसेच भावातही मोठा फटका बसणार आहे. nandurbar येथील लोकमान्य टिळक वाचनालयात दरवर्षी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा असलेले प्रसिद्ध असे 110 दिवाळीची मेजवानी म्हणून दिवाळी अंक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. यावर्षीही दिवाळी अंकाचे प्रदर्शन व वितरण समारंभाचे आयोजन दिनांक 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता वाचनालयाचा शहीद स्मृती सभागृहात करण्यात आले होते. नवापूर शहरातील दानशूर व्यक्ती आणि समाजसेवक भरत गावित यांनी पुन्हा एकदा समाजकार्यातील आपली बांधिलकी दाखवून दिली आहे. तिंटेबा परिसरातील आमलीफळी येथे त्यांनी स्वखर्चाने पाण्याची बोरिंग करून दिली आहे. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना अखेर स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचा कायमस्वरूपी स्रोत उपलब्ध झाला आहे. nandurbar जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे सातपुड्यातील वनपट्टेधारक शेतकऱ्यांच्या शेकडो एकर ज्वारी पिकाचे नुकसान झाले आहे. या नुकसानाची त्वरित भरपाई मिळावी अशी मागणी वनपट्टेधारक शेतकऱ्यांनी केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असताना राजकीय पक्ष प्रचारात सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. बेगुसराईमध्ये एक अनोखे दृश्य पाहायला मिळाले. लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी स्वतः तलावात उडी मारली आणि स्थानिक मच्छीमारांसोबत पारंपरिक मासेमारी प्रक्रियेत भाग घेतला.
nandurbar तालुक्यातील शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश मोरे तसेच शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. भाजपातील पुनरागमनानंतर माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचे nandurbar तालुक्याच्या विविध गटातील समस्त भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वागत केले. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी नंदुरबारमध्ये मेडिव्हिजन आणि अभाविपतर्फे निषेध करण्यात आला असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शहादा शहराच्या विकासाच्या दृष्टीने निवडणुका आवश्यक आहे. हुकुमशाही दडपशाहीने त्या होऊ नये. लोकशाहीचा सन्मान राखून निवडणुका व्हाव्यात. केवळ पक्ष किंवा व्यक्ती नव्हे तर विकासाचा मुद्दा हाच केंद्रबिंदू ठेवून विकासात्मक दृष्टीने पाहणारा, सर्वसामान्य लोकांच्या अपेक्षा जाणणारा, सर्व समाजाशी बांधिलकी ठेवणारा, त्यांच्यात सौहार्दपूर्ण वातावरण ठेवून शहरातील शांतता अबाधित ठेवणारा लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे, असे मत शहाद्यातील विविध क्षेत्रातील दिग्गजांनी चर्चेद्वारे मांडले.
बोरद येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते घंटागाडीचे लोकार्पण करण्यात आले.
तळोदा तालुक्यातील रोझवा पुनर्वसन शिवारात नाल्यात बुडून दोघींचा झालेला मृत्यू हा वाळू काढण्यासाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळेच झाल्याचे ग्रामस्थांकडून सांगण्यात आले. नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटातील अपघात रोखता यावेत यासाठी 18 कोटी रुपयांचा उपाययोजनेसाठीचा निधी शासनाने मंजूर केला आहे. याला बांधकाम विभागाने प्रशासकीय मान्यता देत रस्ता विस्तारासाठी वनविभागाकडून जमिनीची मागणी केली होती, परंतु यास वनविभागाने नकार दिला होता. वाहनधारकांच्या सुरक्षिततेसाठी घाट रस्ता रुंदीकरण आवश्यक असल्याने पाठपुरावा सुरू होता. या पाठपुराव्याला यश आले असून वनविभागाने घाट रुंदीकरणासाठी 8000 चौरस मीटर जागा देण्यास मान्यता दिली आहे. यामुळे लवकरच घाट मार्गाचे काम सुरू होणार आहे. जनजाती गौरव दिवस व बिरसा मुंडा 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 8 ते 15 नोव्हेंबर 2025 या काळात भारतीय जनता पार्टीमार्फत विविध कार्यक्रम, उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर न्यायालयाच्या आवारातच झालेला भ्याड हल्ला, मध्य प्रदेशातील अनिल मिश्रा यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा होत असलेला अपमान आणि हरियाणातील वरिष्ठ IPS अधिकारी वाय पुरणसिंग यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेल्या जातीय छळ प्रकरणी जबाबदारांवर कठोर कारवाई करण्यात यावी, या मागण्यांची डॉक्टर बाबासाहेब निवेदन आंबेडकर युवा संघर्ष समितीतर्फे नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना देण्यात आले. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्याने बोरद परिसरात कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात आले आहे. अनेक ठिकाणी कापूस काढणीलाही सुरुवात झाली आहे. मात्र कापसाला योग्य हमीभाव मिळावा यासाठी भारतीय कापूस महामंडळांतर्गत बोरद येथील बंद असलेल्या जिनिंग मिलमध्ये तातडीने कापूस केंद्र सुरू करण्यात यावे, अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गाने केली आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बेगुसराय येथील प्रचारसभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर तीव्र टीका केली. त्यांनी पुन्हा एकदा म्हटले की मोदीजी निवडणूक जिंकण्यासाठी नाचायलाही तयार होतील. मोदींवर अदानी आणि अंबानीसारख्या लोकांचे नियंत्रण आहे. यासोबतच त्यांनी पीएम मोदींच्या 56 इंच छातीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. nandurbar जिल्ह्यात यंदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसोबतच ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. या अनुषंगाने जिल्ह्यातील 639 ग्रामपंचायतींपैकी रिक्त झालेल्या 79 ग्रामपंचायतींमध्ये निवडणुकांचे वारे वाहत असून इच्छुकांकडून मोर्चे बांधणीवर भर दिला जात आहे. संत नामदेव महाराज जयंती उत्सव नंदुरबारात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज हितवर्धक मंडळ, श्री संत शिरोमणी नामदेव महाराज बहुउद्देशीय संस्था nandurbar यांच्या संयुक्त विद्यमानाने जयंती साजरी करण्यात आली. पेट्रोल पंप सुरू करतानाच काही अटी व नियम मान्य असल्याचे लिहून घेतले जाते. त्यानुसार वाहनचालकांसाठी हवा, पाणी आणि स्वच्छतागृह असणे आवश्यक आहे. परंतु अनेक पेट्रोल पंपांवर या सुविधा अभावानेच आढळून येत असल्याचे दिसून येत आहे. वाहनचालक त्याबाबत तक्रारी करीत असले तरी अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची स्थिती आहे. तळोदा तालुक्यातील न्यू बन येथे मूलबाळ होत नसल्याच्या रागातून एकाने पत्नीस मारहाण करून जखमी केल्याची घटना 31 ऑक्टोबर रोजी घडली होती. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.